मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का, कितीही पैसा मिळाला, यश मिळालं, तरी मनाची शांती का मिळत नाही? रात्रभर जाग येते, चिंता त्रास देते, पण खरा आनंद मात्र हातात येत नाही. आज मी तुम्हाला असे 3 नियम सांगणार आहे जे स्वतः नवनाथांनी दिले आहेत. हे नियम पाळले तर तुमचं जीवन केवळ बदलणार नाही, तर मनशांतीचा महासागर तुम्हाला अनुभवायला मिळेल. चला तर मग या आध्यात्मिक प्रवासाला सुरुवात करूया. नियम 1, सत्याशी नातं जोडा. नवनाथ म्हणतात, खोटं बोलणं म्हणजे आत्म्याचं ओझं वाढवणं. आपण बाहेर हसतो, पण मनात खोटं ठेवलं की शांतता नाहीशी होते. जेव्हा आपण सत्याचा आधार घेतो तेव्हा मनातून भार हलका होतो आणि आत्मा स्वच्छ आरशासारखा चमकतो. एखादं मूल खोटं बोलून भीतीत राहतं, पण एकदा खरं सांगितलं की तो दिलासा किती मोठा असतो हे आपण सगळ्यांनी अनुभवलंय. नियम 2, लोभ सोडा. नवनाथांचा दुसरा नियम म्हणजे कमी मिळालं तरी समाधान मानायला शिका. लोभ हीच दुःखाची खरी मूळ कारणं आहेत. इच्छा पूर्ण झाली नाही म्हणून आपण तुटतो, पण जे मिळालंय त्यात सुख शोधलं तर मनशांती आपोआप मिळते. पांडुरंगाच्या दर्शनाला जाणारे वारकरी, साधं जेवण, साधं वस्त्र, पण समाधानानं भरलेलं मन, तिथंच खरी आनंदाची गुरुकिल्ली दडली आहे. नियम 3, परमेश्वरावर विश्वास ठेवा. नवनाथ सांगतात, देवावर पूर्ण विश्वास ठेवा. आपण खूपदा आयुष्य आपल्या हातात आहे असं मानतो, पण जेव्हा आपण सर्व काही दैवी शक्तीवर सोडतो तेव्हा चिंता वितळून जाते. विश्वासानं मनातली भीती नाहीशी होते आणि मन शांत, समाधानी होतं. समुद्रकिनारी उभं असलेलं मूल वादळ असलं तरी वडिलांचा हात धरून शांत राहतं, कारण त्याला खात्री असते, माझे बाबा माझं रक्षण करतील. अगदी तसंच परमेश्वरावर विश्वास ठेवला की मनशांती मिळते. मित्रांनो, नवनाथांचे हे 3 नियम, सत्याशी नातं, लोभाचा त्याग आणि परमेश्वरावर विश्वास, हे केवळ शब्द नाहीत, तर आयुष्य बदलून टाकणारा मंत्र आहेत. आजपासून हे नियम पाळायला सुरुवात करा आणि पहा, तुमच्या मनातली चिंता, भीती, दुःख सगळं नाहीसं होईल आणि तुमच्या मनात उमलेल शांतीचं पवित्र फूल. म्हणूनच नवनाथ सांगतात, मनशांती मिळवायची असेल तर बाहेर नाही, आत शोधा.